युगानुयुगे चालत आलेली आषाढी वारीची परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली आहे. युगे अठ्ठावीस युगानुयुगे पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी या पंढरी नगरीमध्ये विटेवर कायमचा विराजमान आहे. पंढरीचा पांडुरंग जेव्हापासून या पंढरी नगरीमध्ये विराजमान आहे तेव्हापासून ही आषाढी वारीची परंपरा अखंड चालत आलेली आहे ती आजपर्यंत.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी Anujkrishna स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी नवीन आणखी एका नवीन वारी स्पेशल व्लॉगमध्ये. तर मंडळी, आजचा आपला व्लॉग वारी स्पेशल आहे. तर माऊली, जगप्रसिद्ध असलेल्या आपल्या वारीची परंपरा जी युगानुयुगे चालत आलेली आहे, आषाढीची पंढरपूरची जी वारी आहे ती जगप्रसिद्ध असून वर्षानुवर्ष युगानुयुगे चालत आलेली आहे. तर माऊली, हा जो सोहळा आहे, पालखी सोहळा जो आहे तो म्हणजे विदर्भ विदर्भाची पंढरी असलेली म्हणजेच विदर्भाची पंढरी असलेलं शेगाव म्हणजेच संत श्री गजानन महाराज यांचं शेगाव. तर श्री संत गजानन महाराज यांचा पालखी सोहळा आहे हा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पालख्यापैकी ही एक संत श्री गजानन महाराज यांची पालखी आहे. विदर्भाची पंढरी असलेल्या शेगाव येथून संत श्री गजानन महाराज यांची पालखी शेकडो किलोमीटरचा प्रवास करून पंढरपुरामध्ये आषाढीला दाखल होत असते.
तर माऊली, हा जो पालखीचा जो मार्ग आहे तो शेगाव ते अकोला, पातूर, डवहा, शिरपूर, रिसोड, डिग्रस, त्याच्यानंतर परभणी, गंगाखेड, परळी, अंबाजोगाई, कळंब, ढोकी मार्गे धाराशिव, तुळजापूर, सोलापूर आणि मंगळवेढा मार्गे पंढरपुरात ही पालखी आषाढीला दाखल होते. तर असा तब्बल साडेसातशे किलोमीटरचा प्रवास, तेहतीस दिवसाचा प्रवास, तेहतीस ते चौतीस दिवसाचा प्रवास करून.
तब्बल साडेसातशे किलोमीटरचा प्रवास करून आणि तेहतीस ते किती दिवसाचा माऊली प्रवास किती दिवसाचा आहे? तेहतीस. तर तेहतीस दिवसाचा प्रवास आणि साडेसातशे किलोमीटरचा अंतर कापून हा जो पालखी मार्ग हा जो पालखी सोहळा जो होतो आषाढीला पंढरपूरमध्ये दाखल होत असतो.
या आषाढी वारीमध्ये विविध जाती धर्माचे लोक सहभागी होत असतात. इथे कुणी लहान नाही किंवा थोर नाही, इथे कुणी गरीब नाही किंवा श्रीमंत नाही. त्यामुळे स्त्री असो किंवा पुरुष असो, इथे सर्वांसाठी एकच शब्द वापरला जातो, तो म्हणजे माऊली. आषाढीची वारी म्हणजे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीच्या वारीची.
तर माऊली, आपल्या महाराष्ट्रातील ज्या महत्त्वाच्या ज्या पालखी आहेत त्यापैकी ही एक महत्त्वाची पालखी आहे. श्री संत गजानन महाराज यांची शेगावची पालखी आहे. हा जो पालखी सोहळा जो आहे तो कळंब येथून आलेला आहे आणि ते गोविंदपूर या ठिकाणी ढोकीच्या जवळपास विसावा असतो या पालखी सोहळ्याचा आणि नंतर ढोकीला मुक्काम असतो आणि तिथून पुढे धाराशिव मार्गे तुळजापूर, सोलापूर, मंगळवेढा मार्गे पंढरपुरात दाखल होता पालखी सोहळा. आता सध्याला गोविंदपूर येथे विसावा आहे या पालखीचा.
लाखो वारकरी शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आपलं घरदार सोडून भगवंताच्या सेवेत तल्लीन होऊन भक्ती करत असतात. म्हणूनच त्यांच्या मते वारी म्हणजे एक स्वातंत्र्य आहे आणि हा अविस्मरणीय भक्तिमय सोहळा पूर्ण महाराष्ट्र तल्लीन होऊन बघत असतो.
तर माऊली, आयुष्यात एकदा तरी या वारीचा अनुभव नक्कीच घ्या.
टाळ मृदंगाच्या तालावर नाचत गात पंढरीची वारी करणे म्हणजे भगवंताच्या प्रेमाचे वाटेकरी होणे. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. वारी ही मिळून करायची असते, म्हणून एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. म्हणूनच जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, स्वल्प वाटे चला जाऊ वाचे गाऊ विठ्ठला, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी.
वारकरी संप्रदायाची सेवा करण्याची संधी समाजाच्या विविध स्तरातून केली जाते. अन्न, वस्त्र, निवारा ही सगळी काळजी समाज हा घेत असतो. शेगावीचे श्री संत गजानन महाराज यांची दिंडी अतिशय शिस्तप्रिय दिंडी म्हणून महाराष्ट्रात ओळख आहे.
तर माऊली, हा संत श्री श्री संत गजानन महाराजांचा प- पालखी सोहळा जो आहे तो इथून गोविंदपूर येथून निघालेला आहे. तर इथून ढोके येथे मुक्कामी असणार आहे आणि तिथून नंतर धाराशिव मार्गे जाणार आहे. आयुष्यात आल्याच्या नंतर एकदा तरी वारी करा, थोडी का होईना, फुल ना फुलाची पाकळी. तर मी कळंब ते गोविंदपूर अशी वारी केलेली आहे. तर माऊली, आजचा आपला वारी स्पेशल व्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून जरूर कळवा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि धन्यवाद.